नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत सोयाबीन चिल्ली. मी इथे सोयाबीन घेतले आहे. आपण इथे पाणी ठेवले गरम व्हायला. आपण यात सोयाबीन उकडून घेणार आहोत. मी इथे मैदा आणि कॉर्नफ्लॉवर घेतली आहे. आपण हे कालून घेऊया. आपण थोडं थोडं पाणी टाकून हे कालून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे मी कॉर्नफ्लॉवर आणि मैदा कालून घेतलाय. आपण हे सोयाबीनमध्ये टाकूया. थोडंसं मीठ टाकूया आणि हे कालून घेऊया. आपण इथे सोयाबीन तळून घेऊया. अशा प्रकारे मी सगळे सोयाबीन तळून घेतले आहेत आणि कांदापात घेतली आहे. आपण इथे कांदा टाकूया. मी इथे लसूण आणि अद्रक बारीक करून घेतले, चिरून हे टाकूया. सिमला मिर्च टाकूया, कांदापात टाकूया, कोबी टाकूया, सोया सॉस टाकूया, थोडासा रेड चिल्ली सॉस टाकूया, टोमॅटो सॉस टाकूया, कॉर्नफ्लॉवर कालून टाकूया पाण्यात, सोयाबीन टाकूया. परतून घेऊया. कोथिंबीर टाकूया. आपली चिल्ली तयार आहे. आपली सोयाबीन चिल्ली तयार आहे.